श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वत्योभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. वारणावतीहून निघालेले पांडव अरण्यातून सतत प्रवास करीत होते. सायंकाळच्या सुमारास ते एका विशाल वटवृक्षाखाली बसले. कुंतीला खूपच तहान लागली होती. तिने भीमाला पाणी आणण्यासाठी पाठविले. दिवसभराच्या परिश्रमाने ते सर्वजण खूप थकले होते. कुंती व चौघा पांडवांना कधी झोप लागली ते कळलेच नाही. भीमाने केळीच्या पानाचा द्रोण करून पाणी आणले. त्यावेळी आपल्या मातेला व भावंडांना जमिनीवर पालापाचोळ्यात निजलेले पाहून त्याला खूपच दुःख वाटले. त्या वनात हिडिंब नावाची एक राक्षस राहत असे. या सहा जणांना पाहून त्याने आपली बहीण हिडिंबा हिला त्यांना मारून आणण्यास सांगितले. हिडिंबा वनापाशी आली. तेथे बलदंड शरीर यष्टीच्या भीमाला पाहून तिच्या मनात विषय वासना उत्पन्न झाली. तिने सुंदर तरुणीचे रूप घेतले आणि भीमापाशी जाऊन म्हणाली, हे नरश्रेष्ठा, तू कोण आहेस? हे चार तेजस्वी युवक व ही स्त्री कोण आहे? आणि तुम्ही या घोर वनामध्ये कशासाठी आला आहात? मग भीमाने तिला आपला परिचय दिला. मग तिची चौकशी केली. ती म्हणाली, मी हिडिंब राक्षसाची बहीण हिडिंबा. माझा भाऊ तुम्हाला खाणार आहे. मी तुझ्यावर आस आसक्त झाले आहे आणि तू माझ्याशी लग्न कर. मी तुला वाचवते. येथून दुसऱ्या द्वीपात नेते, तेथे आपण सुखाने राहू. या पाचांची आस्था तू सोडून दे. ते ऐकून भीम चवताळून म्हणाला, चांडाळीन, मुकाट्याने चालती हो. माता आणि बंधूचा त्याग करून मी तुझ्याशी लग्न करू? तुझ्याशी लग्न करू काय?
हिडिंबाची मला भीती नाही. त्यासारखे अनेक राक्षस मी एकटाच मारून टाकीन. भीमाचे बोलणे ऐकून अकराळ विक्राळ देहाचा काळा भिन्न हिडिंब मोठ्याने गर्जना करून भीमावर धावून आला. भयभीत हिडिंबेने भीमाला व त्याच्या बंधूंना सुरक्षित स्थळी नेण्याची तयारी दर्शविली, पण भीमाने तिचे ऐकले नाही. हिडिंबेची निंदा करून हिडिंबाने भीमाला आव्हान दिले. दोघेही एकमेकांना भिडले. एकमेकावर मुष्टी प्रहार, लत्ता प्रहार करू लागले. त्या भीषण मल्लयुद्धात झालेल्या आघातांच्या दणादणाटाने पांडवांना जाग आली. ते भीमाच्या मदतीला धावले. तेवढ्यात भीमाने हिडिंब राक्षसाला गरगरा फिरवून शिळेवर आपटून ठार केले. त्याचा पराक्रम पाहून कुंतीने व पांडवांनी त्याच्याविषयी कौतुकोद्गार काढले. भीम हिडिंबेला म्हणाला, मी तुझ्याशी विवाह करणार नाही. भावाच्या वधाचा सूड घेण्यासाठी तू माझा घात करशील. हिडिंबेने कुंतीचे पाय धरले व म्हणाली, मी राक्षसी आहे म्हणून माझी उपेक्षा करू नका. मी तुमची सेवा करीन, तुम्हाला सुख देईन. भीमापासून मला जो पुत्र होईल तो तुमच्या शत्रूंचा नाश करील. श्रीकृष्णाच्या साक्षीने स्वतःचे बलिदान देऊन अर्जुनाचा प्राण वाचवेल. भावाशी लग्न लावावे म्हणून तिने धर्माची मनधरणी केली. धर्माने भविष्याचा विचार करून त्या लग्नास संमती संमती दिली. भीम हिडिंबेस म्हणाला, तुला एक पुत्र होईपर्यंत मी तुझ्याशी संबंध ठेवीन, नंतर नाही. मग तिने ती अट मान्य केली. मग त्यांचा विवाह झाला. तिने कुंतीची व पांडवाची अरण्यातही उत्तम व्यवस्था ठेवली. भीम आणि हिडिंबा दिवसभर एकांतात असत. रात्रीच्या वेळी दोघे आश्रमात परतून येत. त्या दोघांनी वर्षभर सहवास सौख्य लाभ भोगले. हिडिंबेला घटोत्कच नावाचा पुत्र झाला. तो पित्याप्रमाणेच बलवान व जन्मताच शस्त्रविद्येत पारंगत होता. त्याचा स्वभावही चांगला होता. त्याने कुंतीला व पांडवांना वंदन केले व म्हणाला, संकटकाळी माझे स्मरण करताच मी राक्षसांचे सैन्य आणून तुमच्या शत्रूंचा निपात करीन. हिडिंबा म्हणाली, माझे स्मरण करताच मीही तुमच्या रक्षणार्थ धावीन.
मग ती दोघे उत्तरेकडील महाअरण्यात निघून गेली. धर्मही माता व बंधूसह पुढील वाटचाल करू लागला. अनेक ऋषींच्या आश्रमात राहिले. पुढे महत्भाग्याने व्यासांचे दर्शन झाले. त्यांनी पांडवांना कल्याणप्रद आशीर्वाद दिले. मग मजल दरमजल करीत पांडव एका चक्र चक्रनगरीमध्ये आले. तेथे एका गरीब ब्राह्मणाच्या घरी विष विप्रवेशाने राहू लागले होते. ते भिक्षा मागून उदरनिर्वाह करीत असत. असे बरेच दिवस लोटले. एके दिवशी त्या ब्राह्मणाच्या घरातून अचानक रडारड ऐकू आली. कुंतीने त्याच्या त्यांची आस्थेने विचारपूस केली. तेव्हा ब्राह्मण रडत रडत म्हणाला, गावाबाहेर दोन कोसावर अरण्यात बक नावाचा एक राक्षस राहतो. तो पूर्वी नगरात घुसून वाटेल त्याला खात असे. शेवटी गावकऱ्यांनी त्याला रोज गाडाभर अन्न, एक पुरुष, दोन रेडे व काही शेळ्या मेंढ्या एवढे पुरविण्याचे कबूल केले. हा नेम चुकला तर तो बकासूर गावाचा सर्वनाश करण्यासाठी मागे पुढे पाहणार नाही. उद्या आमची पाळी आहे. मला पत्नी, एक मुलगा, एक मुलगी आहे. मी कोणाला पाठविणार? मी मेलो तर माझ्या कुटुंबाचे पालन पोषण कोण करणार? कुंतीला त्याची दया आली. ती म्हणाली, ब्राह्मणा, तू आम्हाला आश्रय देऊन आमच्यावर उपकार केलेले आहेस. तुझ्यावरचे हे संकट मा आमचे माझे संकट असे मी मानते. माझा पुत्र दुसरा भीम अत्यंत बलवान आहे. तो बकासुराचा वध करून त्या नगराचे संकटच दूर करेल. पण हे कोठेही बोलू नकोस. ब्राह्मणाला एकदम हायसे वाटले. तेवढ्यात पांडव भिक्षेवरून परतले. कुंतीने त्यांना सर्व प्रकार सांगितला. पुष्कळ दिवसांनी भरपूर अन्न खायला मिळणार व बकासुराबरोबर दोन हात करायला मिळणार म्हणून भीम आनंदात होता. तो दुसऱ्या दिवसाची आतुरतेने वाट पाहू लागला. दुसरा दिवस उजाडला. भीम.